Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा आणि सुखाचा, उत्साहाने भरलेला असा जाऊ देत आणि तुमचं जे काही तुमच्या प्लॅनिंग्स असतील ते सगळं काही आज सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तर हा बघा, सेम डेज व्हिडिओ आहे, म्हणजे जो तुम्ही काल व्हिडिओ पाहिलेला आहे डोहाळ जेवणाचा तोच व्हिडिओ आहे. आणि आता मी आणि अनिश आलेलो आहोत कराडच्या स्टँडवरती, यांची वाट बघत बसलेलो आहोत. एक दहा पंधरा मिनटं तर आम्ही वाट बघत बसलो असेल, तर यांची एस टी काही अजून आली नव्हती. फायनली ही समोर लागलेली एस टी त्यांची आली आणि तुम्ही बघताय बघा व्हिडिओमध्ये ते आलेले आहेत. तर हे गेले होते, जसं की तुम्ही बघितलं होतं मागच्या vlogमध्ये की ते बारामतीला रिटर्न गेलेले आम्हाला सोडून. आणि मग आज अनिशच्या birthdayसाठी म्हणून खास आले, कारण त्यांना सुट्टी पण नव्हती. आज संडेचा वीकली ऑफ तो पण ऑलमोस्ट कॅन्सलच होत आला होता, कारण संध्याकाळपर्यंत त्यांच्या कंपनीमध्ये काम होतं चालू, त्यामुळे मग हे शेवटी आले. म्हटले की आता रात्रभर म्हणजे एक रात्रभर ठीक आहे घरी राहायचं, थांबायचं आणि सकाळ मग परत जायचं. तर आता संध्याकाळी birthdayसाठी म्हणून ते आले होते आणि अनिश पण खूप खुश झाला होता. तो इतका म्हणजे आज दिवसभरात खुश नव्हता तितका तो पप्पांना बघितल्यानंतर खुश झाला. आणि जरासा तो कोमेजल्यासारखा वाटत होता आज सकाळपासून, कारण ताईंकडे जाताना त्याला थोडीशी उलटी पण झाली होती घाटामध्ये, कारण गाडीमध्ये असं जास्त हे झालं ना की त्यांना उलटी होती, अनिशला पण आरूला पण. तर त्याला उलटी झाली होती आणि त्याच्यानंतर थोडा नॉर्मल झाला, तो खेळतच होता, पण नंतर तो शांत शांत होता. पप्पांना बघितल्यावरती खुश झाला. आणि आता तुम्ही बघताय की स्क्रीनवरती आम्ही आलेलो आहोत कपड्याच्या दुकानात. तर अनिशसाठी birthdayचा ड्रेस घ्यायचा आहे, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस पाहत होतो. तर माझं चाललं होतं की कॉटनचे तर त्याच्याकडे आहेत, तर हे असे नवीन निघालेले आहेत सिल्कमध्ये, तर ते कापड मला छान वाटत होतं, म्हणजे डिझाईन असो किंवा काय, त्यापेक्षा कापड ते टिकाऊ, खराब होणार नाही किंवा काय. तर ह्यांना पण नंतर आवडलं, पण ते नको म्हणत होते की कॉटनचा घेऊया, कारण त्यांना ते आवडलं नसावं, म्हणजे माहीत नाही, पण ते म्हटले की चांगलं आहे, पण त्यांना जो एक कॉटनचा शर्ट आवडलेला तो ऑलरेडी त्यांच्या म्हणजे मनात बसला होता की हाच घ्यायचा म्हणून. तर हा आहे तो मोरपंखी कलरचा, तर हाच त्यांना घ्यायचा होता त्याच्यासाठी. तरीसुद्धा आणखीन एक दोन त्यांनी पाहिले, तर हा फर्स्ट येलो कलरचा पाहिलेला तो सुद्धा आवडला होता आणि तो थोडा कमी रेंजचा होता, पण सेम ड्रेस त्यांनी ऑलरेडी घातला होता.
गेल्या वेळेस खोपोलीला गेल्यानंतर तिकडे त्यांनी घेतला होता येताना त्याला माझ्या वडिलांनी वगैरे. तर तो ड्रेस त्याचा सेम होता आणि तो पिंक कलर होता, सॉरी तो येलो कलर सेम होता. त्यामुळे ते म्हटले की मग आता जाऊ देत, कलर आहे त्याच्याकडे तो. तर हा शर्ट म्हणजे असा कलरही त्याच्याकडे नव्हता आणि क्वालिटी पण छान होती. फायनली शेवटी एवढे ड्रेसेस बघितल्यानंतर त्यांना जो आवडला होता शेवटी तोच घेतला. मी जास्त काही बोलत नाही ह्या याच्यामध्ये, कारण मला म्हणजे मला आवडते त्यांची चॉईस तर ठीक आहे, चांगलीच असते, त्याबद्दल काही वाद नाही, कारण आता ते तर तुम्हाला दिसते. पण कसं आहे कपड्यांचं म्हणजे जेंट्सची कपडे म्हणजे बॉईजच्या म्हटलं तर इतकं मी जास्त हे करत नाही, फक्त कापड वगैरे बघते. तर छान वाटले ते, मला पण आवडला त्यांनी चॉईस केलेला ड्रेस. मग फायनली घेतला आणि आता आम्ही निघालेलो आहोत पुढे. तर चला बघूया कुठे निघालो. तर आम्ही आलेलो आहोत आता बेकरीमध्ये कराडमध्ये. तर आता इथे आता आपल्याला बघायचं केक वगैरे अनिशसाठी. तर इथे थोडासा तो मोकळा झाला, सकाळपासून असा एकदम असा हे झाल्यासारखा झाला होता, असं जास्त हसत बोलत नव्हता, खेळत नव्हता, पण नुसता किरकिर करत होता आणि जास्त फिरणं वगैरे झालं तसंही त्याचं किरकिर करत असल्यामुळे त्याला कुणी ना कुणी घेऊन जात होतं फिरायला कार्यक्रम होईपर्यंत. तर आता आलो इथे बेकरीमध्ये. तर इथे तो छानपैकी खेळत होता, हे पाहिजे ते पाहिजे, पण थोडंसं त्याची हे जरा मला वेगळंच वाटत होतं की तो थोडंसं त्याला असं हे झालं होतं की काहीतरी आपण म्हणतो ना आपल्याला त्रास होत असल्यानंतर आपण कसं करतो त्या टाईपमध्ये. म्हटलं वातावरणाने वगैरे इकडे तिकडे झालं असेल, पण नंतर तो खेळला छान. मग आता आम्ही केक ऑर्डर केला होता, तर दोन केक न्यायचे होते. तर एक होता इथे रसमलाई आणि एक ऑर्डर केला होता दुसरा बटरस्कॉच किंवा पायनॅपल. तर आता बघू कोणता येईल तो घेऊन जायचं, कारण जो त्यांना पॉसिबल होईल तो. तर फायनली केक भेटला, केक वगैरे घेतले आणि आम्ही आलो. आल्यानंतर इथे आमच्या स्टॉपवरती रिक्षातून उतरल्यानंतर ह्यांना दिसले मासे आणि त्यांना मासे घ्यायचे होते, कारण मागच्या वेळेस त्यांनी चिकन बनवलं होतं घरी आल्यानंतर त्यांच्या हातचं. तर म्हणत होते सगळे की मासे खायचे त्यांच्या हातचे, कारण अलीकडे व्हिडिओज वगैरे मी टाकते त्याच्यामध्ये त्यांनी फ्राय वगैरे केलेले मासे, तर ते व्हिडिओ पाहिलेले आहेत सगळ्यांनी आणि सगळ्यांना वाटत होतं की हां बाबा की मासे पण छान फ्राय करतो, तर मग ते खायचे होते सगळ्यांना. त्यामुळे मग इकडे ह्यांचं चाललेलं आहे मासे घ्यायचं. मग मी इथेच वेट करत उभी राहिलेली, कारण खूप सारं ओझं होतं माझ्याजवळ. मग घेतलं, आलो शेवटी घरी. आल्यानंतर आमचं थोडंफार स्वयंपाकाची तयारी झाली आणि अनिश अगदीच नर्वस वाटत होता, त्यामुळे मग birthday उरकून घ्यावा म्हटलं. तर आता त्याला birthdayचा तो ड्रेस घातलाय बघा, हा ड्रेस घेतला.
आणि ॲक्च्युली त्याची तब्येत ठीकच नव्हती वाटत, कारण त्याला तापही चढला होता, त्यामुळे हे त्याला दवाखान्यातून घेऊन आले, औषध पाजलं होतं. पण तुम्ही बघताय स्क्रीनमध्ये बघा, तो असा एकदम हे झाला होता, कारण ताप त्याच्या अंगात होता आणि अचानक त्याला असं का चेंज झाला, म्हणजे ताप वगैरे आला ते काही कळलंच नाही. त्यामुळे म्हणजे मला तर नर्वसच वाटत होतं, काही इच्छाच नव्हती birthday वगैरे सेलिब्रेट करायची, कारण एवढी सगळी तयारी केलेली आणि त्याला खूप हौस आहे मुळात birthdayची, त्याला खूप आवडतं असं सेलिब्रेट करायला, पण त्याचीच तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे म्हटलं आता कसं, म्हणजे त्यामुळे उत्साहच सगळा गेला, त्यामुळे नको वाटत होतं. पण आता ठीक आहे म्हटलं की आता आज दिवस आहे आणि अजून तो खूप लहान आहे, त्यामुळे म्हटलं की जाऊ देत करूया. तर तसाच तो पण बसला होता, पण नको वाटत होतं मला तर. तर आता करणार काय, आता म्हटलं आता आपण घरगुती करूया. त्यामुळे बाहेर कुणालाच आम्ही कुणालाच म्हणजे बोलवलं नाही, कुणाला सांगितलंही नाही, कारण जास्त माणसांच्या ह्याच्यामध्ये गर्दीमध्ये मध्ये पण तो खूप इरिटेट होतो. त्यामुळे म्हटलं की त्याला आणखीन त्रास नको व्हायला, तर पटकन आपण उरकून घ्यावं, म्हणजे त्याला झोपवायला बरं, कारण त्याचा ताप म्हटलं की थोडी भीतीचाच प्रश्न आहे, कारण त्याला ताप हा अचानक चढतो आणि अचानक हाय फीवर येतो त्याला, असा थोडा थोडा चढत नाही. जसं आरूचं इतकं काही नाही आहे, तिला जरी ताप वगैरे आला ना कधी तरी तिला असं नॉर्मल असतो, पण ह्याचा तापाची आम्हाला म्हणजे भीतीच वाटते दोघांना, तर आम्हाला ह्याचं माहिती झाले त्यामुळे, कारण त्याला ताप असं अचानक त्याचा अंगाचं टेम्परेचर हाय होतं त्यामुळे. तर असो, तर इथे आमचं चाललेलं आहे बघा. मग त्याला औषध वगैरे केलं, थोडा तो बेटर फील करत होता तेव्हा, कारण त्याला थोडंसं औषध पाजलं होतं त्यामुळे मग थोडाफार तो असं म्हणजे प्रयत्न करत होता सगळ्यांशी हे करण्याचा, त्यामुळे बसला होता. आणि त्याला आवडतं मुळात birthday सेलिब्रेट करणं, पण काय माहिती गेल्या वर्षीपासून असं का होतंय त्याच्या बाबतीत. गेल्या वर्षी पण birthdayच्याच दिवशी त्याच्या एक नात्यातलं लग्न होतं, तिकडे आम्हाला जावं लागलेलं, त्यामुळे त्याचं birthday celebration अगदी आम्ही दोघं आणि आरू अनिश चौघांमध्येच आम्ही केक कट केला होता घरीच बारामतीला. पण आता म्हटलं ह्यावेळेस सगळे आहेत, सगळे एकत्र आहोत आणि गावाकडे त्याचा पहिलाच birthday सेलिब्रेट करायचं ठरलं होतं. पण असं सगळं म्हणजे आपण म्हणतो तसं होत नाही आणि सेलिब्रेशनचं असं काही नाही, त्याची हौस आहे त्याच्यासाठी करायचं होतं, त्याला आवडतं म्हणून. कारण आरूच्या birthdayच्या वेळेस त्याला खूप इच्छा होती की त्याचा पण केक कट करावा, तो सारखा विचारायचा माझा birthday कधी येणार आहे काय, पण अनफॉर्च्युनेटली हे असं घडलं की त्याला आत्तापर्यंत चांगला होता, बारामतीमधून आल्यापासून आजपर्यंत तो व्यवस्थित होता, खेळायचा वगैरे, पण थोडाफार हवा पाणी बदलण्यामुळे थोडाफार त्रास होत होता, पण इतकं काही वाटत नव्हतं. पण आज अचानक त्याला जास्तच म्हणजे कोमेजल्यासारखा झाला आणि त्याला म्हणजे ताप आला होता. तर त्याच गडबडीत म्हटलं आता पटकन उरकून घ्यावं.
तर अशा प्रकारे हा अतिशय वेगळ्याच पद्धतीने त्याचा birthday सेलिब्रेट झाला आजचा. आणि जे प्लॅन केलं होतं त्यातलं काहीही करता आलं नाही आणि ते त्याच्यासाठी करता आलं नाही, त्याचंच आम्हाला दोघांना थोडंसं गिल्ट वाटत होतं. कारण त्याची खूप इच्छा होती की त्याचं असं छान असं त्याला हौस करून घ्यायची होती आणि त्याला एन्जॉय करायचं होतं. तर असो, ते म्हटलं की ठीक आहे, आपण आता अजून वन के कंप्लीट नाही झाले तर वन केचं सेलिब्रेशन करताना अनिशचा birthday सेलिब्रेट करूया. तर ठीक आहे म्हटलं. तर चला, बघताय तुम्ही तर लगेच व्हिडिओ आत्तापर्यंत बघितला असेल तर लगेच आवडला असेल तर लगेच लाईक करा. त्यानंतर जास्तीत जास्त शेअर करून तुमच्या कमेंट मला प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि नवीन असाल चॅनेलवरती तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर घरचे सगळे होते, जसं की ताई तिघी पण होत्या सोबत आणि आम्ही घरातले, आणि ही आहे माझी मावशी, माझी मावशी आणि ह्यांची आत्या, म्हणजे माझी सख्खी मावशी तीच मिस्टरांची सख्खी आत्या लागते. तर असं रिलेशनमध्येच आहे. तिची थोडी तब्येत ठीक नाही आहे आणि थोडं तिला म्हणजे म्हणजे चालता वगैरे येत नाही, तिचे पाय वगैरे दुखतात, संधिवाताचा असं वगैरे त्रास आहे त्यामुळे. तर तरीसुद्धा ती birthdayसाठी म्हणून बघितलं आवरलेलं आणि ती तिच्या घरून आली होती, जवळच राहते. तर म्हटलं की आता तिची पण vlogमध्ये आज तुम्हाला ओळख करून द्यावी. आणि तेच ती घरी जाणार होती, आलेली ताईंना भेटायला, ताई आल्या म्हणून. पण मग तिला समजलं की अनिशचा birthday आहे. मग म्हटलं की तिला म्हटलं आता थांब, birthday झाल्यानंतरच जा. मग थांबली होती. तर म्हटलं होतं की असं छान असं सगळ्यांचे फोटोज किंवा सगळ्यांची ओळख करून द्यायचं असं मी ठरवलं होतं आजच्या vlogमध्ये. म्हणजे माझा ऑलरेडी प्लॅनिंग होतं की माझी इकडची फॅमिली ऑलरेडी तुम्ही ओळखताच, पण तरीसुद्धा म्हटलं की पुन्हा एकदा नव्याने छान वाटेल सगळ्यांची ओळख करून द्यायची. आणि मस्त असा आजचा म्हणजे vlog खूप छान करायचा असं चाललेलं, म्हणजे ठरवलं होतं. पण म्हणतो ना आपण की जास्त येवजून किंवा असं जास्त ठरवून केलेल्या गोष्टींना नजर लागते, त्या होत नाही, तसंच काहीसं असेल. आणि अनिशच्या तब्येतीमुळे थोडंसं आम्हाला खूपच हे वाटत होतं. आणि कारण त्याचा म्हटलं की ताप जोपर्यंत कमी आहे तोपर्यंत उरकून घ्यावं, कारण त्याचं एकदम टेम्परेचर वाढलं की त्याला म्हणजे तो हे होतो की इरिटेट होतो आणि मग किरकिर खूपच करतो. तर फायनली सगळ्यांचं औक्षण चाललेलं आहे आणि आमच्या घरामध्ये सगळेच औक्षण करतात, हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मागच्या पण सांगितलेलं आहे. तर मग आणि मुलं तर होतीच सगळी, आता आमची घरातलीच मुलं सगळी, घर भरलं होतं, त्यामुळे खूप भारी वाटत होतं ते सगळं. फक्त की थोडंसं आम्ही नर्वस होतो अनिशला ताप आल्यामुळे. त्यामुळे मला तर असं म्हणजे माझं तर ते फेसवरती पूर्ण दिसत होतं, कारण मला त्याला काही म्हणजे त्रास वाटायला लागले, खूपच टेन्शन येतं. कारण माझंच नाही, असं प्रत्येक आईचं, कुठलीही आई असू देत, मुलाला आपल्या काहीही झालं तरी कशातच लक्ष लागत नाही, हे हे खरं असतं. आणि कितीही ना आपण रागवलो, ओरडलो तरी आई वडिलांचं प्रेम हे कधी मुलांवरचं कमी होत नसतं किंवा ते कमी नसतं. आणि ते रागवणं, ओरडणं हे सुद्धा त्यांचं ते एक प्रेमच असतं. आता अनिशच्या बाबतीत इतकं आमचं होत नाही, तर आरूला कधी काही चुकलं, काही झालं तर कधी कधी रागवावं लागतं, ओरडावं पण लागतं, कारण ते मुलांच्या चांगल्यासाठीच असतं.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anish, happy birthday to you.
ते आता ह्यो बी कापायला लावते. नको काला नाही लावायचं क्रीम. अरे शील संपल मग फेकून द्यायला लाग.
Flash चालू केली ना?
वा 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 वा.
केली.
तर फायनली सगळ्या ह्याच्यानंतर अनिशचा birthday सेलिब्रेट झाला आणि त्याला पण खूप इच्छा होती, कारण त्याला केकसुद्धा प्रचंड आवडतो खायला, पण त्याला असं सुधरत नव्हतं, कारण म्हणजे आपल्याला कसं होतं ताप आल्यानंतर तसं काहीसं त्याचं झालेलं. तो खायला पण नको होता म्हणत होता, कारण जास्त त्याने केक खाल्लाही नाही, कारण जर तो नॉर्मल असतो असला ना तर त्याला चैन पडत नाही, पटकन कधी हे होते आणि केक खाते तो उठतच नाही केकपासून. पण आज त्याला असं नको वाटत होतं. तर शेवटी म्हटलं होतं की छान असं वेगळ्या पद्धतीने करूया, सगळ्यांना एकत्र असल्यावरती सगळं छान असं, पण नाही शक्य झालं. त्यामुळे आम्ही घरच्या घरी पण छान झालं, स्वीट अँड म्हणजे स्मॉल आणि स्वीट असं सेलिब्रेशन झालं. फक्त काय ते एवढंच की तोच थोडासा नर्वस होता, बाकी काही नाही. तर काही फोटोग्राफ्स आहेत ते मी आता शेवटी ॲड करते बघा. तर थोडाफार असा तो पण एन्जॉय करतच होता आणि त्याला पण हे वाटत होतं की <laughs> छान असं काहीतरी चाललंय, पण थोडंसं त्याला तब्येत हे असल्यामुळे नर्वस होता. तर अशा प्रकारे काही फोटोग्राफ्स आहेत. तर बघा मी इथे नर्वस दिसते, तर ॲक्च्युली त्याचं कारण तेच आहे, दुसरं काहीच कारण नाही. अनिशचा ताप म्हटलं की मला थोडंसं टेन्शन येतं, नॉर्मल असो तरीसुद्धा येतं, कारण की शेवटी आहे ना कुठलेही म्हणजे माझ्याशी जे रिलेट करतात ते समजू शकतात की काय फील होतं. आणि त्याचा birthday होता आणि birthday दिवशी जर त्याला तसं त्रास होत असेल तर एका आईला काय वाटत असेल ते एक आई समजू शकते. तर ही आहे आमची पूर्ण फॅमिली, हा आमच्या पूर्ण फॅमिलीचा फोटो आहे.
तर.
तर याच्यामध्ये हे फोटो काढत होते त्यामुळे ते नाही आहेत आणि मी केकच्या डिश वगैरे लावत होते त्यामुळे मी नाही. तर कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ नक्की सांगा. भेटू लवकरच.